बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या अतिशय निर्घृणपणे करण्यात आली आहे. यानंतर पोलीस तपासात हत्येचे काही फोटो समोर आलेत. तपास यंत्रणांनी आरोपपत्र न्यायालयात दाखल केलंय. यानंतर तीन मार्च रोजी संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो समोर आलेत. अत्यंत निर्घृणपणे त्यांची हत्या झाली आहे, यातून स्पष्ट होतं. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचे फोटो व्हायरल होताच राज्यात संतापाची लाट उसळली आहे. यानंतर बीड बंदची घोषणा करण्यात आली. बीड जिल्ह्यात वातावरण तापलं. यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादीच्या मंत्री आणि नेत्यांसोबत बैठक घेतली. या बैठकीत धनंजय मुंडे हेही होते. बैठकीत राजीनामा द्या असे आदेश धनंजय मुंडेंना देण्यात आल्यानंतर हा आदेश प्रमाण मानून शेवटी धनंजय मुंडेंनी आपला राजीनामा दिला. या घटनेविषयी खुद्द राज्याचे तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवेदन दिलं आणि सभागृहाला इत्थंभूत माहिती देत विरोधकांच्या प्रश्नांची उत्तरं दिली. या घटनेमध्ये अठ्ठावीस मे दोन हजार चोवीसला पवनचक्की प्रकल्पासाठी एक कंपनी जमीन ताब्यात घेणार होती. पवनचक्की कंपनीच्या कर्मचाऱ्यांचं अपहरण करण्यात आलं आणि त्या बदल्यात दोन कोटी रुपयांच्या खंडणीची मागणी करण्यात आली आणि पुन्हा काम सुरू करण्याच्या बदल्यात ही खंडणी मागितली गेली. त्यानंतर सहा डिसेंबर दोन हजार चोवीसला सुदर्शन घुले यांच्या नेतृत्वाखाली काही लोक मस्साजोग गावात असलेल्या कंपनीच्या साईटवर पोहोचले आणि या लोकांनी तिथे उपस्थित असलेल्या सुरक्षा रक्षकांवर आणि कर्मचाऱ्यांवर हल्ला केला. सरपंच संतोष देशमुख यांना याबद्दलची माहिती मिळताच ते देखील ग्रामस्थांसह घटनास्थळी पोहोचले. त्यानंतर दोन्ही गटात हाणामारी झाली आणि यात सुदर्शन घुलेला अटक होऊन राजीनाम्यावर सुटका झाली. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला संतोष अण्णा आपल्या वाहनातून गावी परत जात असताना ते एकटेच होते. पंपावर थांबले आणि तिथे त्यांचे आतेभाऊ होते, ते त्यांना दिसले आणि अण्णांनी त्यांना बोलावलं, सोबत चल म्हणाले. दोघे निघाले. त्यावेळी टोल नाक्यावर काळ्या रंगाची स्कॉर्पिओ आणि इतर गाड्या वाट पाहत होत्या. त्यानंतर त्यांची गाडी वेगानं गेली तेव्हा वाट पाहणाऱ्यांनी त्यांच्या गाडीची काच फोडली आणि अण्णांना बाहेर काढलं आणि त्यांनी स्वतःच्या गाडीत टाकून मारहाण आणि नंतर अपहरण केलं. तारा गुंडाळून मारहाण झाली, पाठीवर व्रणही दिसत होते. असं त्यावेळी लक्षात आलं की यात त्यांचा मृत्यू झालाय आणि हल्लेखोर त्यावेळी पळाले. त्यानंतर काही तासांनी सरपंच संतोष देशमुख यांचा मृतदेह सापडला. दहा डिसेंबर दोन हजार चोवीसला संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर मस्साजोग गावातील लोकांनी हत्येचा निषेध केला. त्यांच्या या मोर्चात मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे, सुरेश धस, संदीप क्षीरसागर यांच्यासह सर्व पक्षीय नेत्यांनी त्याला पाठिंबा दिला. अकरा डिसेंबर दोन हजार चोवीसला पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणात गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आणि त्यांची निर्घृण हत्या करत हे अपहरणाचं प्रकरण असून सुदर्शन घुले, विष्णू चाटे, जयराम चाटे, महेश केदार, कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे, प्रदीप घुले या सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला. बीडचे भाजप आमदार सुरेश धस यांनी सुरुवातीपासून हे प्रकरण लावून धरलं, तर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी बीडमधील राखेचा व्यवहार वाल्मिक कराड ते धनंजय मुंडे यांचं कनेक्शन असल्याची सर्व कागदपत्र समोर आणली.
एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संशयित आरोपी वाल्मिक कराडनं पुण्यातील सीआयडी कार्यालयात आत्मसमर्पण केलं. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होत असताना दुसरीकडे भगवानगडाचे महंत शास्त्री नामदेव शास्त्री यांचा धनंजय मुंडेंना पाठिंबा जाहीर, तर नामदेव शास्त्रींवर यामुळे टीका झाली. आणि सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संतोष देशमुख हत्येप्रकरणी विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आली. त्यावेळी हत्या केल्यानंतर धाराशिव जिल्ह्यातील वाशी येथून आरोपी पळून गेले होते, ज्याचं सीसीटीव्ही फुटेज पोलिसांना मिळालं आणि नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसच्या संध्याकाळी सात वाजून दहा मिनिटांचं हे सीसीटीव्ही फुटेज आहे. त्यानंतर मात्र त्यांचे हत्या करतानाचे आठ फोटो, पंधरा व्हिडिओ समोर आले. महाराष्ट्राला हादरवणाऱ्या संतोष देशमुखांच्या हत्येचा हा घटनाक्रम फोटोतून उलगडला गेलाय. या हत्येवेळचे सर्व व्हिडिओ आणि फोटो पोलिसांकडून हस्तगत करण्यात आले. हे फोटो समोर आल्यावर तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबद्दल दबाव वाढला आणि रात्री अजित पवार, प्रफुल्ल पटेल आणि धनंजय मुंडे यांच्यात बैठक पार पडली आणि त्यानंतर सकाळी चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी धनंजय मुंडेंनी त्यांच्या पीए कडून सागर बंगल्यावर राजीनामा पाठवला. तसेच स्वीय सहाय्यकांनी तो मुख्यमंत्र्यांकडे सोपवला..